जर मित्रांनो जर सरकारी नोकरी पाहिजे असेल तर या प्रश्नाकडे लक्ष द्या, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. एका दुकानदाराने एक कपाट 1200 रुपयांना विकले तेव्हा त्याला 25% काय झाला, नफा झाला, तर त्या कपाटाची खरेदी किंमत किती? नफा किती झालेला आहे? जर 25% जर म्हटलं, बघा कोणत्याही वस्तूची किंमत खरेदी किंमत 100 धरायची, किती धरायची? 100 धरायची. 25% नफा म्हणलं 100चे किती होतील? 100चे किती होतील? 125 होतील. जर 10% नफा म्हणला तर ती वस्तू किती रुपयाला विकावं लागणार आहे? 110 रुपयाला. जर 5% नफा म्हणलं ती वस्तू किती रुपयाला विकावं लागणार आहे? 105 रुपयाला. जर 12% नफा म्हणलं ती वस्तू किती रुपयाला विकावं लागणार आहे? 112 रुपयाला. तर आपल्या इथं नफा किती झालेला आहे? 25%. कुठलंही सूत्र वापरायचं नाही, अजिबात नाही, सूत्राच्या झंझटीतच पडायचं नाही. जर तुम्ही सूत्र जर वापरत गेलात तर तोपर्यंत सरकारी नोकरी चालली गेली किंवा निघून गेलेली असेल. ठीक आहे, तर पहा काय करायचं, खरेदी किंमत आपण 100 रुपये समजली, त्यावेळेस विक्री किंमत किती असणार आहे? 125 रुपये असणार आहे. कपाट काय केलेलं आहे? विकलेलं आहे. किती रुपयाला विकलेलं आहे? 1200 रुपयाला. किती रुपयाला विकलेलं आहे? 1200 रुपयाला. काय करायचं आपल्याला? खरेदी किंमत काढायची. खरेदी किंमत आपल्याला माहित नाही, प्रश्नचिन्ह मांडला, डायरेक्ट तिरकस गुणाकार करा. काय केलं आपण? डायरेक्ट तिरकस गुणाकार, म्हणजेच 100 गुणाकारामध्ये 1200 छेदामध्ये किती येतील? 125. भाग द्या, 25 चौक 100, 25 पाचा 125 किंवा 125. ठीक आहे, 5 1 5, 5 2 10, उरले 2, 5 चौक 20, 5 0 0, म्हणजेच 4 गुणाकारामध्ये 240. तर उत्तर काय येईल बघा, 4 चौक 16, हातचा आला 1, 4 2 8, 8 1 8 आणि 1 9 आणि 0 ला 0. उत्तर किती आलं आपलं? 960, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे काय आहे आपलं उत्तर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.